नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव Plantcare आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण मोसंबी संत्रा फळगळ का होते, त्याच्या मागचे विविध कारणं काय काय आहेत, कोणत्या कारणामुळे फळगळ ही जास्त होऊ लागली, तर आज आपण त्याविषयी चर्चा करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम शेतकरी बांधवांनो, आपल्याला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं असतं की फळगळ ही नेमकी कोणत्या कारणामुळे होते, ते कारण ओळखून त्यावर आपल्याला उपाय करता येतो किंवा ते कारण ओळखूनच त्याच्यावर उपचार केलेले बरे. आता नेमकं सगळ्यात पहिलं जे कारण आहे ते आहे पाणी नियोजन. पाण्याचं जे नियोजन आहे, आपण उन्हाळ्यात जे पाणी नियोजन केलं आणि आता पावसाळ्यामध्ये जे पाणी नियोजन आहे तर ते खूप महत्त्वाचं आहे. संतुलित पाणी व्यवस्थापन खूप गरजेचं आहे. जेव्हा झाडाला आवश्यकता आहे अशाच वेळेस पाणी देणं किंवा झाडांना पाण्याची जी व्यवस्था आहे ती वापसा कंडिशन बघूनच ठरावं लागते आणि प्रत्येक बागेमध्ये वापसा कंडिशन असणं खूप गरजेचं आहे. ज्या ज्या बागेमध्ये वापसा कंडिशन नाही आणि ब्लॅक सॉईल आहे अशा ठिकाणी गळीचं प्रमाण हे वाढत आहे. वापसा कंडिशन जर असेल तर त्या ठिकाणी एरिएशन होतं, जमिनीमध्ये हवा खेळती राहते आणि जर जमिनीमध्ये हवा खेळती राहिली, एरिएशन झालं तर पांढऱ्या मुळ्यांना काम करता येतं. तिथं अपटेक जे आपण अन्नद्रव्य जमिनीमध्ये टाकून ठेवलेलं आहे त्यांचं अपटेकिंग फास्ट होतं, सुलभ होतं आणि लवकर होतं. तर सर्वात महत्त्वाचं जे पाणी नियोजन आहे, तर पाणी नियोजनामध्ये आपल्याला मी प्रत्येक शेतकऱ्याला हेच सांगू इच्छितो की प्रत्येक शेतकऱ्याचं जे पाणी नियोजन आहे ते अगदी मोजकं आणि वापसा कंडिशन बघूनच नियोजन करायला पाहिजे. आता दुसरं जे कारण आहे ते ह्युमिडिटी, आर्द्रता. आर्द्रता ज्या ज्या बागेमध्ये आहे त्या त्या बागांमध्ये सुद्धा फळगळ ही मोठ्या प्रमाणावर दिसून येते. आता आर्द्रता नेमकं कोणत्या बागेत जास्त असते? जे झाडं एकमेकात कॉम्पॅक्ट झालेले आहे किंवा ज्या मोठ्या फळबागा आहेत, 15 वर्ष, 18 वर्ष, 20 वर्ष, 22 वर्ष, जिथं सूर्यप्रकाश खाली जात नाही अशा ठिकाणी फळगळ ही जास्त बघायला मिळून येते इतर बागांच्या तुलनेमध्ये. त्याचं कारण आहे की तिथं सूर्यप्रकाश जात नाही, त्या ठिकाणी आर्द्रता याचं प्रमाण वाढून जातं आणि बुरशीजन्य रोगांना पोषक असं वातावरण तिथं तयार होतं त्या बागेमध्ये. त्याच्यानंतर आपण बागेचं पाणी व्यवस्थापन करत असताना जर आपल्याकडनं त्या कंडिशनमध्ये जर पाणी गेलं तर मात्र अजूनच प्रादुर्भाव हा वाढत असतो. दुसरं जे महत्त्वाचं कारण आहे ते वापसा कंडिशन मेंटेन राहणं खूप गरजेचं आहे. पावसाळ्याच्या कंडिशनमध्ये फळगळ ही ह्याच कालावधीमध्ये जास्त होत असते, तर शक्यतो या कंडिशनकडे लक्ष द्या. त्याच्यानंतर दुसरं जे मेजर कारण आहे post harvesting management. Post harvesting management म्हणजे काय? फळगळ आपण ज्यावेळेस बगीचा देतो किंवा माल उतरून जातो, झाडावरची फळं तोडली जातात, त्याच्यानंतर किती शेतकरी 1% बोर्डोचा स्प्रे घेतात? खूप कमी शेतकरी 1% बोर्डोचा स्प्रे घेतात. त्याचं कारण आहे ज्या ठिकाणी आपण फळ तोडतो त्या ठिकाणी जखम होते आणि त्या जखमेच्या माध्यमातूनच फायटोपथेरा असेल किंवा इतर अन्य बुरशी असेल, गमोसिस असेल, यांचा एंट्री होते. तर अशा वेळेस आपल्याला पोस्ट हार्वेस्टिंग नंतर तिथनंच फळगळीची जी समस्या आहे आणि आपण जर पोस्ट हार्वेस्टिंग नंतरच जर कामाला सुरुवात केली, 48 तासामध्ये जर आपण त्याच्यावर काम करायला लागलो तर हा प्रॉब्लेम खूप कमी येतो किंवा खूप कमी शेतकऱ्यांच्या बागेमध्ये दिसायला मिळतो. पोस्ट हार्वेस्टिंग मॅनेजमेंट याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं 1% बोर्डोचा स्प्रे झाला. त्याच्यानंतर जी काडी आपण काढतो, आता पावसाळ्यामध्ये बऱ्याचशा भागांमध्ये काडीचं प्रमाण हे बऱ्यापैकी आहे. त्याच काडीवर <clears throat> humidity ज्या ठिकाणी तयार होते त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव त्या काडीवर होत असतो आणि आतल्या भागातल्या ज्या काड्या आहेत, वाळलेल्या काड्या ज्याला आपण म्हणतो, तर त्या ठिकाणी सर्वात जास्त बुरशीचा अटॅक होत असतो. त्याच्यामुळे पावसाळ्यात सुद्धा तुम्ही जमिनीवर किंवा खोडावर आणि आतल्या फांद्यांवर 1% बोर्डो किंवा अर्धा टक्का बोर्डो किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड याचा स्प्रे घेणं गरजेचं असतं. आतली जी जागा आहे, आतला जो भाग आहे तो निर्जंतुक करणं गरजेचं असतं. एक तरी स्प्रे आपल्याला जमिनीवर त्यासाठी घेणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर समतोल अन्नद्रव्य व्यवस्थापन हा खूप महत्त्वाचा विषय शेतकरी बांधवांनो. आजकाल काय आहे, आपण फक्त नत्र, स्फुरद, पालाश एवढीच खतं देऊन मोकळे होतो. त्याचं कारण वेगवेगळे असतात. काही शेतकऱ्यांचं फायनान्शियल कंडिशन जूनच्या सीझनमध्ये खूप खराब असतं आणि त्यावेळेस आपण विचार करतो आता डिसेंबरमध्ये आपण खूप सारा बेसल डोस टाकलेला आहे, आता फक्त फळं उतरायला 2 महिने बाकी आहे. परंतु असं न करता समतोल अन्नद्रव्य व्यवस्थापन हे मोसंबी पिकाला सर्वात जास्त गरजेचं आहे. त्यातल्या त्यात सूक्ष्म अन्नद्रव्यांचं जे संतुलित प्रमाण आपल्याला mosambi संत्रा या पिकामध्ये द्यायचं असतं ते खूप महत्त्वाचं असतं.
झिंक, फेरस, मॅग्नेशियम यांची डिफिशियन्सी मराठवाड्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळते. झाडं पिवळे पडणं, पानसंख्या कमी होणं, केवड्यासारखा प्रकार झाडामध्ये दिसणं, हे सगळे मायक्रोन्युट्रिएंटचे डिफिशियन्सीचे प्रकार आहेत. आणि जे झाड पिवळं आहे किंवा जे झाड केवडा टाईप आहे ते पान किंवा ते झाड रिकामं असतं. पिवळ्या पानामध्ये काहीच अन्नद्रव्य नसतं, तिथं काहीच फोटोसिंथेसिस होत नाही. अशा भागांमध्ये ज्या बागा पिवळ्या आहेत अशा भागांमध्ये सर्वात जास्त फळगळ ही बघायला मिळते, कारण तिथं क्लोरोफिल नसतं. त्या पानामध्ये जर क्लोरोफिल नसेल तर तिथं फोटोसिंथेसिस होणार नाही आणि जर फोटोसिंथेसिस झालं नाही, वर तुम्ही 100 काय 1000 फळं राहू द्या, ती सर्वच्या सर्व फळे खाली येणं साहजिक आहे. त्याच्यामुळे स्टोरेजकडे सर्वात जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आता ह्युमिडिटी ज्यावेळेस या प्रकारची असते, वातावरणामध्ये सतत ढगाळ वातावरण ज्यावेळेस असतं तर या ठिकाणी सूर्यप्रकाश येत नाही आणि सूर्यप्रकाश जर नाही आला तर या ठिकाणी फोटोसिंथेसिसची जी प्रोसेस आहे ती होत नाही आणि जर फोटोसिंथेसिस नाही झाला तर इथं अन्न तयार होत नाही, या ठिकाणी अन्न तयार होत नाही. आणि जर अन्न तयार झालं नाही तर त्या ठिकाणी झाड काय करतं, स्वतःची काही फळं ऑटोमॅटिकली गळून टाकतं, कारण त्याला स्वतःलाही जगवायचं असतं आणि फळांनाही जगवायचं असतं. ज्यावेळेस अन्नाचा पुरवठा कमी होतो किंवा त्याच्यामध्ये असमतोल निर्माण होतो त्यावेळेस काही फळं ही आपल्याला या पद्धतीनं दिसून येतात, खाली पडलेली दिसून येतात. आणि दुसरी गोष्ट, आता ही जी फळं पडलेली आहेत, आता ही फळं ज्यावेळेस आपण बघतो तर ही फळं जमिनीवरच पडलेली असतात, जमिनीवर सडतात आणि याचीच बुरशी तयार होते. ही रोगग्रस्त फळं असतात. ही फळं आपल्याला उचलून बाहेर नेऊन टाकणं गरजेचं असतं. त्याचं कारण आहे, आता आपण ज्यावेळेस 10 26 26 10 26 26 हे टाकतो तर झाडांच्या मुळांना काय माहीत आहे, आपल्याला 10 26 उचलायचं सांगितलेलं आहे की ही रोगग्रस्त फळं यांच्यामार्फत जी बुरशी आपल्या जमिनीमध्ये आलेली आहे ती उचलायची सांगितलेली आहे. तिथं काही मुळांमध्ये फिल्टर नसतं, ते सर्वच्या सर्व बुरशी पण उचलते आणि 10 26 पण उचलते. त्याच्यामुळे रोगग्रस्त फळं आपल्याला आपल्या बागेमध्ये ठेवायला नको. त्याच्यामुळे सर्वात जास्त फळगळ ही होत असते. आता काही शेतकऱ्यांनी अगदी असंही म्हणतात की ह्या ही जी रोगग्रस्त फळं आहेत याच्यावर रोटा मारून देतात आणि जमिनीमध्ये मिक्स करतात, तर ते सर्वात मोठं चुकीचं काम करतात. त्याचं कारण आहे की तुम्ही तुमच्या हाताने तुमच्या जमिनीमध्ये बुरशी ही मिक्स करत असतात आणि त्याच बुरशीचा प्रादुर्भाव हा पुढच्या वर्षी दुप्पट किंवा तिप्पट ताकदीनं आपल्या झाडांवर काम करत असतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. आपल्या ज्या पाठीमागच्या चुका आहेत त्याच्यातनं आपण शिकत जाणं खूप गरजेचं आहे. ही रोगग्रस्त फळे आपल्याला आपल्या शेताच्या बाहेर नेऊन टाकणं गरजेचं आहे आणि त्याच्यावर स्प्रे करणं गरजेचं आहे. बुरशीनाशकाचा स्प्रे याच्यासाठी घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जे आपण 16 किंवा 18 अन्न घटक म्हणतो त्याच्यामध्ये सर्वप्रथम जे आपल्याला वातावरणापासून मिळतं कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन, तर हे तर तीन प्रत्येक बागेमध्ये येत असतात, नॅचरली मिळत असतात. परंतु आता मॅक्रो म्हणजे मोठे, जे जे अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणात लागतं त्यांना आपण मॅक्रो म्हणतो. त्याच्यामध्ये प्रायमरी आणि सेकंडरी हे दोन घटक पडतात. आता प्रायमरीमध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश NPK यांचा समावेश होतो. सेकंडरीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर यांचा समावेश होतो. सेकंडरीमध्ये यांचा आणि प्रायमरीमध्ये यांचा. आता राहिलेत यांच्या तुलनेत ज्यांची गरज कमी आहे किंवा आवश्यकता कमी आहे त्यांना आपण मायक्रो म्हणतो, म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणतो. आता फेरस झालं, मॅग्नेज झालं, zinc, boron, chlorine, molybdenum, nickel सोबतच आता सिलिकॉन सुद्धा ॲड झालेला आहे. त्याच्यामुळे हे सर्व अन्नद्रव्य समतोल प्रमाणामध्ये झाडांना पाहिजे तेवढ्या आवश्यकतेनुसार, गरजेनुसार आपल्याला देणं गरजेचं आहे. याच्यातलं एक मायक्रोन्यूट्रिएंट किंवा एक अन्नद्रव्य जरी कमी जास्त झालं तरी सुद्धा फळगळीसाठी ही कारणीभूत ठरतात. त्याच्यामुळे फक्त 10-26 फक्त DAP हे टाकून आपलं काम होतंय असं नाही शेतकरी बांधवांनो, आपल्याला पूर्ण समतोल अन्नद्रव्य पुरवठा करणं गरजेचं आहे. त्याच वेळेस या प्रॉब्लेममधून आपल्याला सुटका मिळते. तर शेतकरी बांधवांनो, आता आपण ज्यावेळेस म्हणतो की बेसल डोस टाकला की लगेच लागू होतो, ते सुद्धा चुकीचं आहे. आता या चार्टमध्ये आपण बघू, ज्या ज्या वेळेस तुम्ही एखादा खत टाकता किंवा हे बेसल डोस करता तर त्यावेळेस तुम्ही अपेक्षा असं करता की आज खत टाकलं उद्यापासून फळगळ ही व्हायला नको. त्याचं कारण आहे तर ते जे आता आपण 1846 DAP घेतो शेतकरी बांधवांनो, तर DAP सुरुवात होते, DAP मधला जो युरिया आहे नायट्रोजन तो दुसऱ्या तर तो दुसऱ्या दिवसापासून लागू होतो आणि संपतो केव्हा? हे बघा, हा जो 1846चा जो युरिया आहे तो दुसऱ्या दिवसापासून सुरू होतो आणि आठव्या दिवशी संपतो. त्याच्यानंतर त्याच्यातलं जे फॉस्फरस आहे, पी म्हणजे फॉस्फरस आहे, हे 10व्या दिवशी सुरू होतं आणि 32व्या दिवशी संपून जातं. बघा, 10व्या दिवशी लागू होतं आणि 32व्या दिवशी संपतं. त्याच्यानंतर हे जे 10-26-26 आहे, आता हे 10-26-26 याच्यामधला 10% जो युरिया आहे तो चौथ्या दिवशी लागू होतो. 26% जे स्फुरद आहे ते आठव्या दिवशी लागू होतं. सॉरी, त्याच्यातलं नायट्रोजन आठव्या दिवशी संपतो. 26% जे फॉस्फरस आहे त्याच्यामध्ये ते 10व्या दिवशी लागू होण्यास सुरुवात होते आणि 32व्या दिवशी ते सुद्धा संपतं. पण त्याच्यातलं जे पोटॅश आहे 26% ते लागू व्हायला वेळ लागतो. ते लागू होतं 40 ते 45 दिवसाच्या दरम्यान आणि संपतं 65व्या दिवशी. म्हणजे प्रत्येक खताचे लागू होण्याची जी कॅपॅसिटी आहे ती वेगवेगळी आहे, त्याचं ड्युरेशन वेगवेगळं आहे. तर ह्या गोष्टी ध्यानात घेऊन आपल्याला फळगळ केव्हा होते, जुलै ऑगस्टमध्ये फळगळ होते. मग जर तुमची खतं इतकी लेट उपलब्ध होत असतात तर तुम्हाला खतं केव्हा भरायची हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं असतं. अगदी बरेचसे शेतकरी अजूनही खत व्यवस्थापन किंवा बेसल डोस झालेला नाही. त्याचं कारण आहे की पाऊस नाही, पाणी कमी आहे. हो, सगळं व्यवस्थित आहे, हे सगळं खरं आहे, परंतु या पद्धतीमध्ये जर आपले अन्नद्रव्य ही लागू होत असतील किंवा पिकाला मिळत असतील किंवा उपलब्ध स्वरूपात मिळत असतील तर मग एवढा मोठा टाइम पिरियड आपल्याला यासाठी लागत असतो. याच्या अगोदर आपल्याला ही प्रिपरेशन करणं गरजेचं असतं. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं वेगवेगळी कारणं ही फळगळीसाठी कारणीभूत ठरतात. तर ही कारणं लक्षात घेऊन नेमकी फळगळ कोणत्या कारणामुळे, आर्द्रतेमुळे फळगळ आहे, आपला बेसल डोस चुकला त्याच्यामुळे फळगळ आहे, की आपलं पाणी व्यवस्थापन चुकीचं आहे त्याच्यामुळे फळगळ आहे, ही कारणं शोधून त्याच्यावर काम करा. कारण तुमच्या बागेमध्ये तुमच्यापेक्षा जास्त कोणीच त्या बागेला समजू शकत नाही, कारण तुम्ही रोज त्या बागेत असता, रोज त्या झाडांसोबत काम करता. तर तुम्हाला तुमच्या बागेत जो प्रॉब्लेम आहे तो आयडेंटिफाय करून त्याच्यावर काम करणं खूप गरजेचं आहे. आणि तुमचं तुम्हाला शोधायचं आहे की आपली फळगळ नेमकी कोणत्या कारणामुळे आहे. नैसर्गिक कारणामुळे जी होणारी फळगळ आहे ती तर एक 10-15% किंवा 30% ती होते, परंतु इतर जी फळगळ आहे ती आपली आपण ज्या प्रोसेस फॉलो करतो किंवा त्याच्यामध्ये मागे पुढे होतं, पाणी व्यवस्थापन झालं, खत व्यवस्थापन झालं किंवा आंतरमशागत झालं, ह्या सगळ्या गोष्टी कारणीभूत असतात.
चला तर या व्हिडिओमध्ये आपण एकही फवारणीची चर्चा केली नाही. त्याचं कारण होतं की हा व्हिडिओ फक्त फळगळ का होते याच्यासाठी होत आहे. याची कारणं शोधणं किंवा या कारणांवर फोकस करणं हा उद्देश होता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं कोणते कोणते फवारणी आपल्याला याच्यासाठी घेणं गरजेचं असतं ते आपण बघू. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, बरेच शेतकरी हे नवीन आहेत परंतु चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, तर पुढील व्हिडिओमध्ये अजून जास्तीची आपण माहिती घेऊन येणार आहोत, त्यासाठी तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.